आनंद बाजार. सो आमचं आम्ही गेमचा स्टॉल ठेवला आहे. अशी सगळी तयारी. ह्या बॅगमध्ये आहे सगळं सामान. आणि पहिले व्यवस्थित बस, व्यवस्थित कम्फर्टेबल आहे. असं पडण्यासारखं वाटत नाही ना? बरोबर आहे का?
चल मोबाईल. हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ भंडारा ठाणे आपल्या सर्वांचे आनंद बाजार खाद्य महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. सुरुवात आजचे जे आपले हॅलो हॅलो कार्यक्रमाचे आनंद बाजार राजा ब्रदर्स आपल्या आळीतील जुनं दुकान, सगळ्यात पहिलं दुकान राजा ब्रदर्स.
हे बनवलं घरी? होममेड होममेड.
फोटोग्राफर
नाही,
श्री दामू शेठ, कमल शेठ व दीपू शेठ यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि सुरुवात होईल.
मालवणी जाऊ दे, मी दाखवते. मालवणी स्पेशल कॉर्न समोसा.
सर्वे सर्वा
ओके,
आजचे स्टॉल धारक आहेत
आले आले.
रुचिता आणि सोनाली म्हात्रे, अरविंद म्हात्रे, शिल्पा राकेश म्हात्रे, विधी विकास गुप्ते, नमिता देवेंद्र दिवेकर, सिद्धी दुर्गेश माशेरे, स्वप्नाली म्हात्रे, उमेश म्हात्रे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ भंडारा ठाणे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आनंद बाजारला सुरुवात झालेली आहे.
तुमच्याकडे काय आहे? डाळीची मेनू घेतो ना.
हॅलो हॅलो,
भाकरी, भरलेली अंडी. आहे बघा. काय म्हणता?
अच्छा, चिकन करी आहे. खेलना है क्या? ऐसा नहीं खेलने का.
काय बरोबर आहे.
सौ भंडाराळी, सौ भंडाराळी ही सोडत थोड्याच वेळात इथे सुरुवात होईल. सौ भंडाराळीसाठी सौ नलिनी दिलीप म्हात्रे यांच्या स्मरणार्थ श्री केवल दिलीप म्हात्रे यांच्याकडून मोत्याची नथ व मंडळाकडून पैठणी. ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता व ते क्वालिफाय झाले होते त्यांनी लवकरात लवकर मैदानात उपस्थित राहा. उशिरा येणाऱ्या स्पर्धकाचा विचार करण्यात येणार नाही, कृपया याची नोंद घ्या.
परत टाक, परत टाक, परत टाक. फोर आले होईला.
One two four. नाही जिंकली अजून, नाही जिंकली. आता एक पाहिजे तुला अजून.
ही किती वर आहे?
गो बॅक वन. हा,
ध्रुवी जिंकली. अरे अरे इथे
आपले हार्दिक स्वागत. राहुल शेलार मध्ये बाजारमध्ये खाद्य महोत्सवामध्ये दोन हजार पंचवीस सहर्ष स्वागत स्वागत करत आहे. प्रत्येक बाजारमध्ये खाद्य महोत्सवामध्ये दोन हजार पंचवीस सहर्ष स्वागत स्वागत करत आहे. प्रत्येक माईशी संपर्क साधा. इलेशा म्हात्रे.
चूज करा. आमचा लास्ट गिफ्ट राहिलेला आहे.
ज्या स्टॉलधारकांचे पदार्थ संपले असतील.
तिकडे जाऊन सांगायचं तुला पदार्थ संपले.
थ्री फोर.
जिंकली. सांगू त्यांना.
स्टार्ट.
बोलायचं नाही.
जाळिंदर जाळिंदर हे दीप, तुला नंतर टोचणार आहेत ते.
वीस, एकोणीस, अठरा, चार, तीन, एक, स्टॉप. हे फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
सुंदर फोटो काढा, फोटो काढा, नंतर काढा. सौ भंडाराळी सौ नलिनी दिलीप म्हात्रे यांच्या स्मरणार्थ
एक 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 एक
पैठणी विजयी उपविजयी दोन्ही स्पर्धकांना पैठणी आहे.
काढून घ्या. ठाकुर कब है होली? सिक्स. जबरदस्त. किधर है ठाकुर? ठाकुर किधर है? मोत्याची नथ सौ नलिनी दिलीप म्हात्रे यांच्या स्मरणार्थ केवल दिलीप म्हात्रे यांच्याकडून मोत्याची नथ, तशीच मंडळाकडून सेमी पैठणी. कॉंग्रॅच्युलेशन श्वेता, सौ श्वेता दीप ठाकूर. कॉंग्रॅच्युलेशन तेजल प्रणीत म्हात्रे.
अरे नाही ते नाही, आपण वेगवेगळं ठेवू ना नेम मारणं वगैरे. हा, त्याचं धावणं वगैरे ठेवू ना. ए मनीष, म्हणजे आपण आणायलाच पाहिजे.
कॉंग्रॅच्युलेशन. हा, नाव घेतील ना दोघी पण? नाही, नवरे नाव घेतील.
कधी काढणार? शूटिंग होतं बोललं काय काय बोललं असेल ते आम्ही काय हे नाही, युट्यूबचं हे येतं, मार्क येतो लगेच. श- शब्द आला ना एखादा, लगेच हे येतं रेकॉर्ड यांचा.
क्या बात है.
नाव घेत आहेत श्वेता वहिनी.
ए संस्कृती, ए रुदा कुठे?
आईस्क्रीम नको, आईस्क्रीम ग्लासामध्ये आईस्क्रीम, गोळा गोळा आईस्क्रीम, आईस्क्रीम घे घे, पी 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 पी, आईस्क्रीम आहे.
जेवायला गेले.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. दीपरावांचं नाव घेते. शिवजयंती उत्सवाच्या दिवशी मिळाला पैठणीचा आहे.
इंग्लिशमध्ये सूर्याला म्हणतात सन आणि चंद्राला म्हणतात मून. शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या दिवशी नाव प्रणित रावांचं नाव घेते म्हात्र्यांची सून.
जोरात टाळ्या होऊन जातात दोन्ही स्पर्धकासाठी साठी जोरात टाळ्या होऊन जातात.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. स्मिता म्हात्रेकडून दोन स्पर्धकांना कालच्या डान्स मधलं बक्षीस आहे. तिकडून येत आहे ओवी, तिकडून येत, शॉर्टकट नाही.
ओवीला पायऱ्या बिऱ्या चालतच नाही.
बाकी आपला बक्षीस समारंभ आहे तो उद्या होणार आहे. आता प्रश्न मंजुषा महिलांसाठी. ओवी या स्पेशल प्राइज आहे. पहिलंच वर्ष होतं त्यांचं आणि पहिल्याच वर्षी धमाल असा डान्स केलेला आहे त्यांनी दोघांनी पण, श्वेता आणि दीप, दुर्गेश अँड सिद्धी. देवेंद्र, पाकिट जमा कर तिकडे. कॉंग्रॅच्युलेशन.
महिलांसाठी प्रश्न मंजुषा लगेच सुरू होत आहे. जनार्दन हंड्रेड रुपीज, जल्दी फाय हंड्रेड रुपीज. किती तिकीट घेतले झाले? पंचवीस वसूल. फोटो काढ एक.